आपण दादाच्या हकानं हाक देत आहे, म्हणून त्या दादासाठी आपल्याला दादाला पुढे न्यायचं आहे ना. थोडसा गावास आपल्याला दादाला पुढे न्यायचं आहे ना, मग दादाची निशाणीवर मतदान करायचं आहे ना, मग त्यांच्यासाठी तीन घोषणा झाल्याच पाहिजे. पंडित दादा तुम आगे बढ़ो, पंडित दादा तुम आगे बढ़ो, पंडित दादा तुम आगे बढ़ो. आता आम्ही तर आहे सगळे सोबत, माझ्या बहिणी बसलेल्या आहे स्टेजवर नगरसेविका पदासाठी, माझे भाऊ बसलेले आहे, अठ्ठावीस लोक चिखली नगरपालिकेमध्ये भारतीय जनता पार्टीच्या कमळ या निशाणीवर लढत आहे. स्टेजवर बसलेले आमचे आधारवड रामकृष्ण दादा शेटे, मी मुलुक मैदान मी ज्यांच्याकडून भाषण शिकला, काहीतरी त्यांचं भाषण ऐकता ऐकता तुमच्या समोर बोलायला लाव राहू राहिलो, तसे व्यक्तिमत्व. दुसरी गोष्ट ही, त्यांच्या म्हणण्यानं प्रत्येक माणूस विचारानं भरून जातो, असे प्रकाश बुवा जवंजाळ, आमचे मोठे बंधू प्रेमराज सेठ भाला, ज्यांच्या या मतदारसंघामध्ये आणि चिखली शहरामध्ये चिखली अर्बन आणि विद्यानिकेतन चालवणारे व्यक्तिमत्व आमचे मोठे बंधू सतीश सेठ गुप्ता, आणि आत्ताच ज्यांचं भाषण झाला माझे मित्र भाई विजय गवई, आदरणीय मंच, समोर बसलेल्या माझ्या महिला भगिनी आणि भावांनो, मागच्या दोन हजार सोळा मध्ये याच स्टेजवरून देवाभाऊंना हाक दिली होती चिखलीकरांना, आणि हाक दिल्यानंतर चिखलीकरांनी इथलची नगराध्यक्षाची सीट पाच हजार मतांना निवडून आणली होती. निवडून आल्यानंतर विकासाची गंगा श्वेताताईच्या माध्यमातून चिखली शहरामध्ये फिरू राहिली, आतापर्यंत फिरत आहे. भावांनो, आज तुम्हाला सांगू इच्छितो, चिखली शहरामध्ये जे स्वतःला सेक्युलर म्हणणारे लोक, त्यांच्या पार्टीनं नगरपालिकेमध्ये नगरसेवकासाठी पाच उमेदवार दिले, दिले पाहिजे दहा, मतं घेता शंभर पैकी शंभर.
आणि लोकप्रतिनिधित्व पास. आमच्या बहिणींना आणि भारतीय जनता पार्टीना पाच नगरसेवक मुस्लिम, दोन महिला, तीन पुरुष. तुमच्या समोर भारतीय जनता पार्टीना जितका काँग्रेस न्याय देते, मतदान जास्त घेते आणि भारतीय जनता पार्टीनं विचार केला येणाऱ्या नगरपालिकेमध्ये कोणत्या समाजाला बाजूला ना ठेवता सर्व समाजाला न्याय देण्याचं काम केलं. आज माझ्या दोन बहिणी बुरका घालून भारतीय जनता पार्टीच्या स्टेजवर बसलेले, माझे मोठे बंधू रफिक शेठ आहे, दुसरे बंधू माझे नईम सौदागर आहे आणि तिसरा भाऊ तुमच्या समोर उभा आहे. हात जोडून तुम्हाला विनंती करतो, येणाऱ्या काळामध्ये आपण विसरू नका, विकासाची गंगा आहे, असा कोणता एरिया बाकी नाही ज्या एरियामध्ये विकास चालू नाही. मुस्लिम एरियामध्ये मस्जिद अक्सापासून बौद्ध विहारपर्यंत, राम मंदिरापासून तर खटकेश्वर महाराज मंदिरापर्यंत चिखलीच्या प्रत्येक कोपऱ्यामध्ये रस्त्याचे, नाल्याचे, समाज भवनाचे काम चालू आहे. खरंच सांगावं तुम्हाला, आत्ताच मागच्या काळामध्ये एस व्ही एम अभ्यासिका चालू झाली आणि विचार चालू झाला महाले साहेबाच्या माध्यमातून आणि श्वेताताईच्या माध्यमातून चिखलीचे मुलं पुण्याला शिकायला जातात. पुण्याला गेल्यानंतर माझा कामगार बंधू, माझा शेतकऱ्याचा मुलगा शिकायला पुण्याला जातो आणि तिथं ट्युशन क्लासेस लावल्यानंतर इथलची मेहनतची पैसे शेतात घाम गाळणारा व्यक्ती आपल्या मुलाला शिकायला पुण्याला पाठवतो. आज रोजी तुम्हाला पुण्याला शिक्षणासाठी पाठवायची गरज नाही. विद्याधरजी महाले साहेबांनी श्वेताताईनं ते व्यासपीठ चिखलीमध्ये तयार करून दिला, त्याचा रूप आहे एस व्ही एम अभ्यासिका. एकदा आवर्जून जाऊन बघा, तीस एस व्ही एम अभ्यासिका प्रत्येक वार्डामध्ये चालू करायची आहे. प्रत्येक गरीबाचा मुलगा, प्रत्येक समाजाचा मुलगा शिकला पाहिजे ही भावनेनं श्वेताताई आणि महाले साहेब आणि भारतीय जनता पार्टी काम करत आहे. भावांनो, आता माझ्या बंधूने सांगितलं, आज रोजी तीस वर्षापासून तुम्ही आपण पाहत आहे, प्रत्येक घरामध्ये कुठं लग्नाला जायचं असेल तर माझी बहीण म्हणते नळ केव्हा येणार आहे, काहून का त्याला पाणी साठवून ठेवायचा, पाणी पंधरा दिवस लागायचा, पाणी कमी जास्त झाला तर त्रास होऊ शकतो. बाकी बहिणींनो, मागच्या काळामध्ये देवेंद्रजीने शब्द दिला होता, माझ्या बहिणीने श्वेताताईने शब्द दिला होता, आज रोजी ते शब्द पाळण्यात आलेला आहे. चिखलीच्या प्रत्येक कोपऱ्यामध्ये पाण्याची पाईपलाईन टाकणं चालू आहे. बाकी असा नाही भाऊ का दीनदयाल नगरमध्ये चालू आहे आणि रेहान पार्कमध्ये नाही आणि बौद्ध विहाराकडे नाही, असा कोणाच काँग्रेसचा नेता म्हणू शकत नाही. भारतीय जनता पार्टी विकास करताना असो, पद वाटताना असो, न्याय देण्याचं काम असो, प्रत्येक वेळेमध्ये सर्व समाजाच्या लोकांना न्याय देण्याचं काम करत आहे. भावांनो, कामगाराची किट वाटताना मागच्या विधानसभेला जेव्हा आम्ही किट वाटताना निघायचा आणि स्टेजच्या समोर बघायचा, साठ सत्तर टक्के मुस्लिम महिला राहत होत्या आणि पंचवीस तीस टक्के दुसऱ्या समाजाचे लोक राहत होते. भावांनो, जे लोक तुम्हाला भूलथापा देत आहे, इलेक्शन आला, मुस्लिम समाज को इलेक्शन के टाइम में गुमराह किया जाता है. और गुमराह क्या किया जाता है? आपके साथ में ऐसा होगा, आपके साथ में वैसा होगा. क्या होगा? सब कुछ तो मुसलमान के घर में लाके डाल रही है भाजपा, हर समाज के घर में लाके डाल रही. पंद्रह सौ रुपए मेरे मेरी मुस्लिम बहन को भी खाते में जा रहे, मेरे हिंदू बहन के भी घर के खाते में जा रहे, मेरे एस सी बहन के भी घर के खाते में जा रहे. कहाँ है वो कांग्रेस का नेता? किधर गया वो कांग्रेस का नेता? मैं आज तो उसको पूछना चाहता हूं, मेरे भाई, आज तक तुमने भूल थापा दिया है, मुसलमानों को गुमराह किया है सिर्फ मतदान लेने के लिए. आज ई डब्ल्यू एस के माध्यम से जहां जहां पर भी आरक्षण का विषय निकलता है, भाइयों, दस टक्के ई डब्ल्यू एस में सब में ज्यादा मुस्लिम लोगों को फायदा हो रहा है. जो बच्चा नौकरी के ऊपर लगना चाहता, भारतीय जनता पार्टी के सरकार में सौ में से बीस बच्चे नौकरी के ऊपर लग रहे हैं, फिर सेकुलर माइंड की पार्टी कौन है? आपसे मैं ये पूछना चाहूंगा, जो लोग पार्टी के आड़ में आके राजकारण करते हैं, समाज को गलत दिशा दिखाते हैं, वो लोगों के भूल तापा में आपने आना नहीं चाहिए. भाइयों, कामगार का सर्टिफिकेट बनाकर आप रिन्यूअल करके रखो, आप कामगार का सर्टिफिकेट रिन्यूअल करके रखो, आपको घरकुल देना है, सतीश सेठ को मैं बोलना चाहता हूं, चिखली के अंदर एक हजार घरकुल आए, छह सौ पचास मुस्लिम लोगों को मिले, छह सौ पचास हर मुस्लिम को फायदा मिल रहा है। और इलेक्शन का टाइम आता है तो कोई मुस्लिम आता है और गलत बातें करके मुस्लिम लोगों को गुमराह करता है। बाकी सतीश सेठ, आदरणीय मंच, मैं आपको बोलना चाहता हूं, भारतीय जनता पार्टी ने पांच मुस्लिम लोगों को टिकट दिया है, अट्ठाईस तो चुन के आने वाले थे, बाकी उसमें पांच मुस्लिम भी चुन के आने वाले. आप लोगों को मैं ये बात बतलाऊंगा, मेरे मुस्लिम माँ बहनों के ख्याल में आ चुका, मेरे मुस्लिम भाइयों के ख्याल में आ चुका, क्या भूलतापा में रखने वालों को अपने घर के बाहर ही रखना है। आज जब शिक्षण क्षेत्र की बात निकलती है, आज मुस्लिम बच्चे डॉक्टर बन रही है, उसकी पूरी फी माफ हो चुकी है। मोदी जी ने किया, देवेंद्र जी ने किया, उसके लिए प्रयत्न श्वेताताई ने करे। ये सब बातों का फायदा जब मुस्लिम भाइयों को मिल रहा है तो मुस्लिम भाइयों ने आगे आके वोट मारना चाहिए कि नहीं मारना चाहिए? मैं आप लोगों को यह बात बोलना चाहूंगा, आप सामने आके कमल के सामने का बटन दबा दीजिए, आपको घरकुल योजना का फायदा और घरकुल के अंदर इलेक्ट्रिक का फायदा। जिस भाइयों को इलेक्ट्रिक का बिल जीरो करना है, जीरो, वो भाइयों के लिए मेरी बहन और भारतीय जनता पार्टी सोलर लगाना वाली है। सोलर सिस्टम आपके घर के ऊपर लगाने के बाद आपका मीटर का बिल जीरो हो जाएगा, जीरो। जैसा मीटर का बिल जीरो होगा, आप यहां से सोच समझ के जाओ, आपका मीटर का बिल जीरो करना है और दो तारीख को आपली विरोधक पार्टी आहे का नाही, मी त्याचं नाव घेत नाही, याला पण झिरो करायचं आपल्याला, समजून घ्या। याला झिरो, मीटरचा बिल झिरो आणि याला झिरो, हे आपण इथं एक मानसिकता मानसिकतामध्ये तयार करून जा। आणि येणाऱ्या काळामध्ये आत्ताच आमचे मोठे बंधू स्टेजवर आले, पंडित दादा देशमुख, दादाच्या समोर नाव आहे दादा, आता स्टेजवर येणारे भाऊ ज्यांचं नाव आहे देवा भाऊ, सगळे आपुलकीचे नाते, देवा भाऊ स्टेजवर येणार आहे, त्यांच्या नावाच्या पुढे भाऊ पंडित दादा नगराध्यक्षाचे कॅन्डिडेट आहे, त्यांच्या नावाच्या पुढे दादा, आणि या मतदारसंघाचे आमदार ज्यांच्या नावाच्या पुढे ताई आहे, आणि त्याच्या पुढचा जाऊन सांगतो, या आपले खामगावचे पालकमंत्री, अकोल्याचे पालकमंत्री आकाश भाऊ दादा फुंडकर, त्यांच्या नावाच्या समोर पण दादा आहे. भारतीय जनता पार्टीचे येणारे नेते, त्यांच्या नावाच्या समोर एक आपुलकीचा नाता जुळलेला आहे. भावांनो, मागच्या काळामध्ये जे लोक भारतीय जनता पार्टीच्या भरोश्यावर निवडून आले ते म्हणतात आम्ही आमच्या भरोश्यावर निवडून आले. आता वेळ आहे भावांनो, आता मी येत होतो, मिरवणुकीच्या सोबत येत होतो, आल्यानंतर काँग्रेस पक्षाचा ऑटो रिक्षा चालवत होता आणि त्याच्या समोर कामाचा उल्लेख करत होते. आणि कामाचा उल्लेख म्हणजे काय? बेगाने के शादी में अब्दुल्ला दीवाना. स्वतः निधी भारतीय जनता पार्टीने दिला, निधी पूर्ण भारतीय जनता पार्टीचा, आणि काँग्रेसच्या ऑटोमध्ये औरण चालू आहे का आम्ही हे केला, खैरूशोभा दर्गा केली, बौद्ध विहार केला, स्मशानभूमी केली, कब्रस्तान केला. अरे भावांनो, ते निधी देणारा व्यक्तिमत्व म्हणजे देवाभाऊ आहे, भारतीय जनता पार्टी आहे. ते आमचा निधी दिलेला आहे, भारतीय जनता पार्टीचा निधी दिलेला आहे. येणाऱ्या काळामध्ये आपण विसरू नका, आपल्याला अंडरग्राऊंड ड्रेनेजची योजना आहे, वॉटर सप्लायची योजना आली. सहा महिन्याच्या आत आपल्या दुसऱ्या मजल्यावर बिना मोटरचा पाणी तुमच्याकडे यायचं असेल तर येणाऱ्या दोन तारखेला दोन मशीनी राहणार आहे. मतदानामध्ये थोडंसं संभ्रम आहे का तीन मतं कसे करायचे, पुस्तकाच्या आडमध्ये दोन मशीन राहणार आहे, बॅलेट पेपर, असा बॅलेट पेपर राहणार आहे दोन. पहिला बॅलेट पेपर राहील नगर अध्यक्षाचा, त्याच्यात एक कमळ दिसणार आहे, आणि दुसरा बॅलेट पेपर राहील दोन कमळाचा, ते एक पहिले नगर अध्यक्ष आणि दुसरा नगरसेवक, तिसरा नगरसेविका. हे बटन तुम्हाला दाबायचं आहे आणि दाबल्यानंतर तुम्ही विश्वास ठेवा, चिखलीत बदल तर झालेलाच आहे. चिखली पाहायला लोक येणार आहे. अशी चिखली करायची असेल तर दोन तारखेला आपण बटन दाबा आणि तीन तारखेपासून तुमच्या समोर बसलेले पंडित दादा आणि पूर्ण नगरसेवक आपले सेवाकरी म्हणून राहणार आहे. अर्ध्या रात्री फोन करा. भारतीय जनता पार्टीचे तत्व आहे, संघटनामध्ये काम करणारे व्यक्ती आहे, चाळीस वर्षापासून संघटनामध्ये काम करत आहे पंडित दादा. संघटनामध्ये काम करताना परत घटकाला न्याय देण्याचं काम केलेलं आहे. भावांनो, आपला मत वाया जाणार नाही. चिखलीच्या गल्लीपासून, बाबुलाच्या गल्लीपासून, संभाजीनगरच्या गल्लीपासून वरच्या पुंडलिक नगरच्या गल्लीपासून दिल्लीपर्यंत सरकार भारतीय जनता पार्टीची आहे. विसरू नका. मागच्या पंधरा दिवस अगोदर तुम्ही बघितला, बिहारचा इलेक्शन झाला, दोनशे पाच सीटा निवडून आल्या. हुशार बुद्धिवान लोकांनी कमळाच्या समोरचं बटन दाबला आणि दोनशे पाच आमदार निवडून आले. तसेच चिखली शहरामध्ये येणाऱ्या दोन तारखेला एक नगर अध्यक्ष रूपाना पंडित दादा देशमुख आणि अठ्ठावीस नगरसेवकाच्या रूपाना सगळे नगरसेवकांना आपला मतदाररूपी आशीर्वाद आपण देणारच आहे. दोन तासापासून बसणारा व्यक्तिमत्व, दोन्ही रस्त्यावर जागा नाही, तुम्ही समोर बसलेले, इकडून बाबूलाज पर्यंत इकडून जयस्तंभ पर्यंत लोक बसून ऐकू राहिले. इतका वेळ देऊन जेव्हा तुम्ही बसलेले तर स्टेजवरच्या प्रत्येक माणसाला विश्वास आहे, इथे आलेला आले प्रत्येक व्यक्ती वीस ते पन्नास मताचा हकदार आहे. वीस ते पन्नास मताचा हकदार राजा टावरच्या सभागृहाच्या समोर बसलेला आहे. ते घरी गेल्यानंतर एकच काम करायचा भावांनो, इथं आलेल्या प्रत्येक माझ्या बहिणींनो, घरी गेल्यानंतर प्रत्येक नातेवाईकाला, मित्राला, समाजाला दिशा दाखवण्याचं काम करा. येणाऱ्या दोन तारखेला कमळ या निशाणीच्या समोरचा बटन दाबा आणि आमच्या सर्व पंडित दादाच्या आणि आमच्या सर्व टीमला आशीर्वादच्या रूपानं कमळावर मतदान करा. आम्ही सगळे लोक आपले जीवनभर, पूर्ण जीवन आहे तोपर्यंत आपला विश्वास गमू देणार नाही आणि आपला विश्वासाच्या सोबत हक्कानं तुम्ही काम करायला आम्हाला संधी द्या अशी विनंती करतो. आणि माझ्यासारख्या मुसलमानाला, एक मुस्लिम समाजाच्या कार्यकर्त्याला भारतीय जनता पार्टीनं मागच्या वेळेस तिकीट दिला माझ्या घरच्या लोकांना आणि पाच वर्ष वजीर अबीला उपाध्यक्ष ठेवला, पाच वर्ष नगर अध्यक्ष आणि उपाध्यक्ष उपाध्यक्ष मुस्लिम समाजाच्या महिलेला न्याय दिला. भावांनो, येणाऱ्या काळामध्ये मुस्लिम समाज विसरणार नाही. तुम्हाला मतदानाच्या रूपात मुस्लिम एरियामध्ये मतदानाच्या पेट्या भरगच्च भरून दिसणार आहे. तुम्ही विश्वास ठेवा, प्रत्येक एरियामधून कमळ निघणार आहे. म्हणून माझ्या भावांनो, तीन तारखेला आपण जसं आज आलास तसाच भारतीय जनता पार्टीच्या जल्लोषमध्ये सामील व्हा अशी विनंती करतो. आणि माझ्यासारख्या व्यक्तीला इतक्या मोठ्या स्टेजवर दोन शब्द बोलण्याची संधी या शहराचे अध्यक्ष आणि या मतदारसंघाच्या लाडके आमदार श्वेताताई महाले पाटील आणि सागर पुरोहित यांना मला भारतीय जनता पार्टीच्या स्टेजवर दोन शब्द बोलण्याची संधी दिली. मी भारतीय जनता पार्टीचा आणि श्वेताताईचा आभार मानतो आणि दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र आणि जय भाजप.
धन्यवाद अनिस भाई. या ठिकाणी महाराष्ट्र राज्याचे लाडके मुख्यमंत्री देवाभाऊ यांना यायला अवघे काही मिनिट बाकी आहेत. त्याआधी आपण भारतीय जनता पार्टी प्रदेश कार्यकारिणी सदस्य डॉक्टर प्रतापसिंग राजपूत हे आपल्याला उद्बोधित करतील अशी मी त्यांना विनंती करतो.
बोला भारत माता की. जोरात थोडस, भारत माता की. हो घातलेल्या नगरपालिका निवडणुकीच्या संदर्भात आयोजित या राज्याचे मुख्यमंत्री सन्माननीय देवाभाऊ फडणवीस यांची आज या ठिकाणी जाहीर सभा होते. त्या सभेच्या निमित्तानं मोठ्या संख्येनं उपस्थित सर्व कार्यकर्ते, माता भगिनी, सन्माननीय मंच, आपल्याला माहिती असेल की येत्या दोन तारखेला आपलं पवित्र असं मताचं दान तुम्हाला भारतीय जनता पक्षाच्या आमच्या या कमळ निशाणीवरती आणि नगराध्यक्षाचे उमेदवार श्रीमान पंडितदादा देशमुख तसेच सगळ्याच्या सगळ्या चौदा प्रभागामधील या ठिकाणच्या उमेदवारांना तुम्हाला द्यायचं आहे. भावांनो आणि बहिणींनो, कुठलंही इलेक्शन असलं हौशे गौशे नवशे खूप असतात, परंतु ज्यांनी आपल्यासाठी काहीतरी केलंय, ज्यांना आपल्यासाठी काहीतरी करणार आहेत आणि जे एक विशिष्ट कार्यक्रम तुमच्या समोर घेऊन आलेला आहे, अशा प्रकारचं एक सुसज्ज असं शिस्तबद्ध नियोजनबद्ध अशा प्रकारचं भारतीय जनता पक्षाचं एक पॅनल आम्ही आपल्यासमोर घेऊन आलो. सगळ्यांना माहिती आहे की गेल्या अडीच आणि एक अशा साडेतीन वर्षामध्ये या शहराचा कायापालट करण्याचं काम भारतीय जनता पक्षाच्या माध्यमातून या विभागाच्या लोकप्रिय कर्तव्यदक्ष आमदार सौभाग्यवती श्वेताताई महाले पाटील यांनी करून दाखवलेलं आहे. आपण पूर्वी जिथं पाच लाख दहा लाख रुपयांच्या निधीसाठी जनता तरसत होती, आज आपण पाहतोय की नुसते लाखोच नव्हे, करोडोच नव्हे, तर अब्जावधी रुपयांचा निधी सन्माननीय श्वेताताई महाले पाटलांच्या माध्यमातून या मतदारसंघामध्ये, या शहरामध्ये आलेला आहे.
आपल्या कार्यक्रमामधून, आपल्या कार्यतत्परतेतून, आपल्या त्यांना असणाऱ्या ज्ञानातून आणि प्रशासनाच्या आलेल्या अनुभवातून श्वेताताईंनी या मतदारसंघामध्ये, या शहरामध्ये अमुगला आमूलाग्र असे बदल घडवून आणले आहेत. आणि आपला कुठलाही बघा तुम्ही, आपण सर्वजण चिखली शहराचे नागरिक आहात, मतदार आहात. उद्या जर कोणी तुमच्याकडे पाहुणा आला किंवा मागे कोणी आला असेल तर तो चिखलीचं स्वरूप पाहून निश्चितपणे हरखून गेल्याशिवाय राहत नाही. त्याचं कारण असं की त्यांनी कधी पाहिले नव्हते ते रस्ते त्यांनी पाहिले आहेत, कधी नव्हते ती स्वच्छता त्यांनी पाहिलेली आहे, कधी नव्हते ते प्रशासन स्वच्छ आणि प्रामाणिक प्रशासन त्यांनी पाहिलं आहे. आणि म्हणून कुठलाही गल्ली घ्या, कुठलाही प्रभाग घ्या, अगदी आपल्याला चिखली आल्याची चाहूल जी आहे ती मेहकर फाट्यापासून जर आपण आलो तिथूनच आपल्याला चिखली शहर आल्याची चाहूल लागते. तर पार अगदी शेलदापर्यंत जा तुम्ही, इकडनं बी बायपासकडनं जा, कुठेही जा, चिखली शहराचं बदललेलं स्वरूप तुम्हाला पाहायला मिळतं. कामाच्या माध्यमातून ताईंनी अनेक